नमस्कार नमस्कार. आज असं ठिकाण दाखवतो जिथे लहान मुले आणि तुम्ही सुद्धा एन्जॉय करू शकता.
थांब, पहिले गाडी चालू दे. बघतो काय.
घोडबंदर गायमुखलाच आम्हाला तासभर ट्रॅफिकमध्ये ताटकळत राहावं लागलं, म्हणून आमची सकाळ जरा कंटाळवाणीच गेली. सीमा, कसा होता सगळा? मस्त आहे. पाटील, छोटे पाटील, मोठे पाटील, मस्त.
दोघं खातात.
हा, तुमचं काय म्हणणं आहे? आईची तब्येत ढासळली थोडी. फायनली आम्ही आमच्या डेस्टिनेशनला म्हणजेच Saitirth Shirdi इथे पोहोचलो आहोत. आतमध्ये एंट्री केल्यावर सगळ्यात अगोदर आम्हाला लागली होती भूक, त्यामुळे आम्ही जेवणावर यथेच्छ ताव मारला. तुम्ही जेव्हा साई तीर्थला व्हिजिट कराल तेव्हा सगळ्यात अगोदर तुम्हाला हे अट्रॅक्शन दिसेल. Saitirth हे Shirdi च्या saibaba ंच्या मंदिरापासून 5 मिनिटाच्या अंतरावर आहे. आणि हे झाले आमचे saibaba ंचे दर्शन. पाठीमागे जे saibaba ंचं चित्र आहे ते रुबिक क्यूब्सपासून बनवलेलं आहे. चला, तुम्हाला आजूबाजूचा नजारा दाखवतो. आता वेळ झालेली आहे भारतातल्या 10 प्रसिद्ध मंदिरांना एकाच वेळी एकाच ठिकाणी भेट देण्याची. तुम्हाला मिनी ट्रेनमध्ये बसून ही भव्य दिव्य मंदिरं अनुभवता येतील. ही मंदिरं हुबेहूब दिसत असल्याने विलोभनीय वाटत होती.
लहान मुलांना आणखी काय हवं असतं.
हा, मजा येते.
ह्या जादूगाराने स्वराची अंगठी घेतली आणि टोमॅटोमधून काढून दाखवली. सगळे प्रेक्षक अवाक.
कट करते सर, कट करते, कट लेके आओ, कोई लेके आओ. बहुत अंदर चला गया सर, बहुत अंदर चला गया. मैडम, आपका रिंग आ गया, ले लो मैडम.
आता आम्ही चाललो आहोत लंकादहन पाहायला. लंकादहन पाहत असताना आम्हाला एक वेगळाच एक्सपिरियन्स आला. हा सिनेमा 5D असल्याने तुमची खुर्चीसुद्धा गडागडा हलायची, अंगावर फेस उडायचं, पाण्याची तुषारं उडायची. ओव्हरऑल हा आमचा पहिला 5D experience होता, पण एकदम भन्नाट होता. लहान मुलं तर फारच एक्सायटेड दिसत होती.
और
हे आहे saibaba चं रोबोटिक शो.
सबूरी सबर को कहते हैं, क्योंकि उसने जो किया वो खुद के लिए नहीं, अपने साईं की द्वारका माई को रोशन करने के लिए किया था.
इथल्या थिएटरमध्ये तुम्हाला saibaba च्या जीवनावरती आधारित एक सिनेमा पाहता येईल. आणि आता वेळ झाली आहे लेझर शोची.
युगों के बाद पृथ्वी पर मानव वंश का जन्म हुआ. समय का कांटा चलता रहा और मानव जाति का विकास होता रहा. आदि मानव से शुरू हुए इस संक्रमण के
आम्हाला हे ठिकाण फारच आवडलं. तुम्हालाही आवडेल यात शंका नाही. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.